मित्रांनो, काही भगिनींचं वय 70पेक्षा कमी आहे, 65च्या अलीकडे आहे, परंतु आधारवर मात्र वाढवलेलं आहे. मित्रांनो, यांचं खरं ऑथेंटिक वय जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला लाडक्या बहीण या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्हाला जायचं आहे गुगलवरती. गुगलवरती गेल्यानंतर माय आधार गव्हर्नमेंट इन या वेबसाईटवर जायचं आहे. मित्रांनो, त्यानंतर हे बघा, पहिली जी वेबसाईट आहे या वेबसाईटला टॅप करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी बघा सर्व काही इंग्रजीमध्ये आलेलं आहे, परंतु ज्यांना इंग्रजी येत नसेल त्यांनी आपल्या मातृभाषेचा वापर नक्की करू शकता. या ठिकाणी बघा वेगवेगळ्या इंग्रजी लँग्वेज आहेत, इंग्रजी, हिंदी, मल्याळम, तेलुगू, गुजराती, मराठी. या ठिकाणी आपण मराठीवर टॅप करूयात. या ठिकाणी बघा सर्व काही मराठीमध्ये झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला समजायला अवघड जाणार नाही. या ठिकाणी 2 नंबरचा ऑप्शन आहे डाउनलोड आधार, यावर आपण क्लिक करूयात. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या ज्या घरच्या सदस्याचा वय ऑथेंटिक तपासायचं असेल या ठिकाणी त्याचा आधार क्रमांक प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर कॅप्चा हा तुम्हाला अगदी व्यवस्थित भरून घेणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपल्याला सेंड OTPवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, OTP submit केल्यानंतर या ठिकाणी आपली जी फाईल आहे ती डाउनलोड होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आपण जाऊया फाईलमध्ये. मित्रांनो, पासवर्ड टाकण्यासाठी तुम्हाला नावाचे पहिले 4 अक्षर कॅपिटल आणि जन्म इयर जे आहे ते इयर टाकायचं आहे. उदाहरणार्थ 1990, 1991 अशा प्रकारे टाकायचं आहे. मित्रांनो, हे बघा तुमचं आधार जे आहे, आधार अशा प्रकारे व्यवस्थितपणे डाउनलोड झालेला आहे. मित्रांनो, तुमचं जर ओरिजिनल आधार हरवलं असेल तर तुम्ही या प्रकारे डाउनलोड करून त्याची कलर प्रिंट घेऊ शकता आणि त्याला लॅमिनेशन करू शकता. हे सुद्धा आधार तुमचं ई आधार आहे, वैध असतं, म्हणजे जेणेकरून ओरिजिनलप्रमाणेच हे तुमचं एक आधार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. यावरती बघा तुमचं ओरिजिनल वय लिहिलेलं असतं आणि हे वय ऑथेंटिक आहे. मित्रांनो, जर तुमच्याकडे एखादं आधार असेल, जे 2 आधार आहेत, एकावर कमी आणि एकावर जास्त आहेत, परंतु ओरिजिनल कोणतं हे तपासण्यासाठी आपण या पद्धतीनं गेलो आहोत, त्या पद्धतीने तुम्ही जायचं आहे आणि तुमचा पूर्ण डाटा फिलअप करून जर व्यवस्थित असेल तर तुम्ही लाडक्या बहीणसाठी अर्ज करू शकता. मित्रांनो, अशा प्रकारचा आजचा हा आपला व्हिडिओ होता. तुम्हाला आवडल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा.